महालपाटणे ग्रामपंचायत निवडणुकीची पार्श्वभूमी आता हळूहळू तयार होत आहे आणि गावातील विविध इच्छुक उमेदवारांशी संवाद साधून त्यांची विचारांची माहिती गावकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रबंधभूमीचा एक निष्पक्ष आणि निर्भीड प्रयत्न आहे. अलीकडेच महालपाटणे गावचे ग्रामदैवत खंडेराव महाराजांच्या यात्रा उत्सवाच्या दरम्यान गावात एक बॅनर सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होता. त्या बॅनरद्वारे एका महिला उमेदवाराने आपण आगामी ग्रामपंचायत निवडणुकीत इच्छुक असल्याची भूमिका जाहीर केली आहे. याच पार्श्वभूमीवर आज आम्ही त्यांच्याशी थेट संवाद साधत आहोत. आजच्या या मुलाखतीत आपण भेटणार आहोत सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेल्या उच्चशिक्षित आणि तरुण पिढीचे प्रतिनिधित्व करणाऱ्या एका महिला इच्छुक उमेदवाराला. महिला सक्षमीकरण, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, गावातील विविध समाजघटकांशी संबंधित प्रश्न तसेच स्थानिक पातळीवरील विकास कामांबाबत त्यांची भूमिका काय आहे हे जाणून घेण्याचा प्रबंधभूमीचा हा प्रयत्न असेल. गावासाठी आरोग्य सुविधा, पायाभूत गरजा आणि सर्व समाज घटकांच्या प्रश्नांकडे त्या कशा पाहतात यावरही या मुलाखतीत चर्चा होणार आहे. चला तर मग ऐकूया त्यांच्या थेट शब्दात त्यांची मते.
नमस्कार, प्रबंधभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण देवळा तालुक्यातील महालपाटणे गावाच्या आगामी निवडणूक संदर्भात एक मुलाखत आयोजित करत आहोत. कारण गेल्या 2 दिवसांपूर्वी महालपाटणे गावाची ग्रामदैवत असलेले खंडेराव महाराज यांची यात्रा संपन्न होत आहे आणि या यात्रेमध्ये एक जो असा बॅनर आहे की तो सगळ्यांचं लक्ष वेधित करत आहे. ते म्हणजे एक इच्छुक उमेदवार आहेत, ते आगामी ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सहभाग घेणार आहेत. ते थेट सरपंच पदासाठी आपले दावा करतायत आणि ह्याच सरपंच पदासाठी दावा करणाऱ्या महिला कोण, त्यांचं फॅमिली बॅकग्राऊंड कोण, त्यांचा ग्रामपंचायत मध्ये थेट सरपंच पदासाठी उभं राहण्यामागचा उद्देश काय, हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. आता जर आपण माझ्या उजव्या बाजूला बघाल तर अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातील ती महिला आहे. ती महिला आहे तरी कोण, तिचं शिक्षण किती, त्या ह्या निवडणुकीत उभं राहण्यामागचा त्यांचा उद्देश काय, सोबतच त्यांचं गावाबद्दलचं विजन काय, महिला थेट उमेदवार असल्या कारणाने महिलांसाठी ते गावासाठी काय करू शकतात हे पाहणं महत्वाचं आहे. कारण मागील आपण जर ग्रामपंचायतचा महालपाटणे गावाचा इतिहास बघितला तर त्या महालपाटणे ग्रामपंचायत इतिहासात एक महिला सरपंच होती, जी आता माजी सरपंच आहे. सध्या महालपाटणे गावावर प्रशासक नेमले गेले काही कारणांमुळे. त्या महिलांनी ज्या पद्धतीने गावाचा विकास केला त्याच महिलेच्या पावलांवर पाऊल ठेवून गावाचा विकास साधण्याचा दृष्टिकोन त्या महिलेचा आहे. आपण आज त्या महिलेशी संवाद साधून त्या महिला आहेत तरी कोण आणि त्यांचे पती जे ते त्यांना ह्या सरपंच पदासाठी निवडणुकीत उभं करतायत, या सर्वांची आज आपण मुलाखतीद्वारे जाणून घेणार आहोत की त्यांचा ह्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये उभं राहण्याचा उद्देश काय. चला तर थेट जाऊया त्यांच्याकडे आणि त्यांच्या विजन संदर्भात त्यांची माहिती घेणार आहोत. आपण आता काही वेळापूर्वी सांगितलं होतं की एक सर्वसामान्य कुटुंबातील तरुण आणि तरुणी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. तेच आता माझ्या डाव्या आणि उजव्या बाजूला बसले आहेत. त्यांचं नाव काय, त्यांचं शिक्षण किती आणि त्यांचा रिंगणात उतरण्यामागचा दृष्टिकोन काय हे आपण जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, तुमचं नाव काय आणि तुमचं शिक्षण किती?
नमस्कार, मी डॉक्टर गोरख तात्याभाऊ पवार, महालपाटणे, व्यवसाय शेती प्लस डॉक्टर.
नक्कीच, म्हणजे शेती आणि डॉक्टर हा तुमचा व्यवसाय. ज्या थेट सरपंच पदासाठी दावेदार असलेल्या महिला आहेत त्या देखील आपल्या डाव्या बाजूला बसले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ताई, तुमचं नाव काय आणि तुमचं शिक्षण किती?
नमस्कार, मी सौभाग्यवती रोशना गोरख पवार. माझं शिक्षण MA झालेलं आहे. मी मराठीतून पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं आहे.
अरे वा. सध्या गावाची यात्रा सुरू आहे आणि या गावाच्या यात्रेत जो बॅनर लागला तो थेट सरपंच पदासाठी उत्सुक असणाऱ्या उमेदवाराचा आणि त्यांचा त्या निवडणुकीत उभं राहण्यामागचा उद्देश काय हे आपण जाणून घेणार आहोत. दादा, तुम्ही गावात बॅनर लावला, त्या बॅनरवरती थेट आपण इच्छुक उमेदवार आहे असं सांगितलं गेलंय. नक्की तुम्ही निवडणुकीत उभं राहण्यामागचं कारण काय?
सर्वप्रथम ना महिला आरक्षण निघालेले आहे SC प्रवर्गातून. मला गावातले राजकीय पुढाऱ्यां म्हणा किंवा माझे मित्रमंडळ, तरुण मित्रमंडळांचा फोन आला की दादा आपण ह्या निवडणुकीत तयारी केली पाहिजे आणि शिक्षण तुमच्या वहिनींचं झालेले आहे, त्याच्यामुळे मी तुमच्या वहिनींचा विषय मांडला ते आपल्याला एक ग्रामपंचायत निवडणुकीत रिंगणात उतरू बुवा.
असं माझं इच्छा म्हणजे इच्छा आहे.
नक्कीच, म्हणजे गावाची जी जनता आहे त्या गावाच्या जनतेने सांगितलं की SC महिला प्रवर्ग आहे आणि त्या अनुषंगाने हे दोघं त्या प्रवर्गात बसतात आणि महिला उच्च शिक्षित आहे. ताई, तुम्ही सांगितलं की तुमचं MA B.Ed झालेलं आहे, तुम्ही उच्च शिक्षित आहात, तुम्ही आज गावात बॅनर देखील लावलाय की तुम्ही इच्छुक उमेदवार आहात. तुमच्या दृष्टिकोनातून गावाचा विकास झाला पाहिजे का आणि गावासाठी तुम्ही काय करू शकता?
नक्कीच नक्कीच झाला पाहिजे. कारण तसं म्हणायला गेलं तर महालपाटणे हे गाव खूप ज्या मागील सरपंच होत्या त्यांनी खूप प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्या प्रयत्नाला यशही आलेलं आहे आणि त्यांनी खूप काही काम केलेलं आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून माझी इच्छा आहे की मी माझ्या महाल पाटणे गावाचा विकास करावा. तेथील गोरगरीब जे काही असतील किंवा गोरगरीब जनतेचे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी माझी इच्छा आहे की मी सरपंच पद जर माझ्याकडे राहिलं तर या पदाचा उपयोग करून मी माझ्या जनतेचा, गरीब जनतेचा नक्कीच विकास करण्याचा प्रयत्न करेल.
नक्कीच, आपण जर बघितलं तर अत्यंत छान पद्धतीने सोप्या भाषेत त्यांचा सांगण्याचा उद्देश हा होता की ज्या मागील महिला सरपंच होत्या त्यांनी गावाचा विकास केला. त्या अनुषंगाने गावात काही राजकीय वादळ उठले, प्रशासक नेमले गेलं, परंतु या सगळ्या गोष्टींचा अपवाद त्यांनी तो विषय देखील घेतला नाही. परंतु त्यांचा एकच उद्देश की गावाचा विकास झाला पाहिजे. गुरुदादा, मला एक सांगा, तुम्ही उच्च शिक्षित आहात, उच्च शिक्षित तरुणांच्या माध्यमातून देशाचा विकास झालेला आहे.
बरोबर.
तुमच्या दृष्टिकोनातून महालपाटणे गावात कोणते विकास कामं झाले पाहिजेत आणि तुम्ही कोणते विकास कामं भविष्यात करणार आहात?
सर्वप्रथम ज्या जनतेला म्हणजे घरकुल योजना, दलित वस्ती सुधार योजना झाला, आदिवासी वस्ती झाल्या, त्यांच्या काही पाण्याच्या समस्या असतील ते सोडवण्याचं काम आम्ही 100% मार्गी लावू.
नक्कीच गुरुदादांनी सांगितलं की त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांनी गावाचा विकास कसा होईल हे त्यांनी बोलून दाखवलं. ताई आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्यांचा दृष्टिकोन काय हे देखील आपण जाणून घेणार. ताई, तुमचं देखील शिक्षण झालेलं आहे, तुमच्या दृष्टिकोनातून महालपाटणे गावाचा विकास कसा झाला पाहिजे?
माझ्या महाल पाटण्यातील गोरगरीब ज्या महिला असतील, ज्या अपंग किंवा अशा काही विधवा असतील, त्यांचा पुनर्वसनाचा नक्कीच मी प्रयत्न करेल. आणि बचत गटाच्या मार्फत माझ्या गावातील महिलांना कसे नवीन नवीन उद्योग आणता येतील किंवा त्यांचं कसं महिला सबलीकरण कसं होईल याच्यावर माझा नक्कीच भर राहील. आणि माझ्या गावामध्ये हॉस्पिटल नाही आहे, म्हणजे एक आरोग्य केंद्र नाही आहे. त्यामुळे माझ्या गावातील जे गोरगरीब महिला असतील किंवा जे काही हे असतील, सर्वसामान्य जनतेसाठी हा खरं तर खूपच हा याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. तो सोडवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. त्यासाठी आम्ही आमच्या गावामध्ये नक्कीच आरोग्य केंद्राची तरतूद करू आणि ते कसं आणता येईल याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि जे माझे तसेच प्राथमिक शाळेत जे शिकणारे माझे बालगोपाल, माझे लहान लेकरं आहेत, त्यांच्यासाठी काही मला काही हे आणता येईल का, योजना वगैरे कुठल्या प्रकारच्या सरकारी असतील तर त्यांच्या नक्कीच आम्ही पाठपुरावा करून त्या योजनेचा लाभ माझ्या लेकरांना मिळेल याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
नक्कीच अत्यंत छान मुद्दा असा या ठिकाणी ताईंनी घेतलेला आहे, तो म्हणजे आरोग्य उपकेंद्राचा. महाल पाटणे गावाच्या 5 किलोमीटरच्या परिसरामध्ये सद्यस्थितीमध्ये आरोग्य उपकेंद्र आहे. एक मेशीमध्ये आहे, एक निंबोळा या ठिकाणी, परंतु महाल पाटणे गावात आरोग्य उपकेंद्र नाही. मुळात म्हणजे त्यांचा उद्देश हाच आहे की महाल पाटणे गावातील ज्या महिला असतील त्यांच्या समीक्षीकरणासाठी त्या कटिबद्ध आहेत. बचत गट योजनेच्या माध्यमातून महिलांना कसा फायदा देता येईल आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय जो त्यांनी घेतला तो म्हणजे महाल पाटणे गावात आरोग्य उपकेंद्र नाही, तो त्यांचा आणण्याचा उद्देश राहील आणि जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचा कसा विकास होईल, त्यांना अनेक योजनांचा, शासकीय योजनांचा कसा फायदा होईल, तो देखील त्यांचा एक उद्देश आहे की ते गावासाठी काय करू शकतात. गुरुदादा, तुम्हाला एक प्रश्न असणार आहे, तुम्ही आता निवडणुकीत उतरतायत, निवडणुकीत अनेक गट तट असतात, अनेक वेळा राजकीय खेळी खेळल्या जातात, पण तुमचा कुठलाच राजकीय फॅमिली बॅकग्राऊंड नाही, मग तुम्ही असं अचानक निवडणुकीत उतरणं हे सगळ्यांसाठी एक सरप्राईज आहे. गावात बॅनर लागलेत, तुम्ही इच्छुक उमेदवार दिसतात, गावाच्या जनतेचा तुम्हाला कसा प्रतिसाद आहे?
सर्वप्रथम ना माझे मित्र, तरुण मित्रमंडळ यांनी मला सांगितलं की दादा आपण चांगलं वहिनी ते शिकलेले वगैरे आहेत, तर आपण 100% एक प्रयत्न करू.
गोरखदादा म्हणता की प्रयत्न करू. खरं तर थेट सरपंच पदासाठी उमेदवार तुम्ही आहात. तुमच्या उद्देशाने किंवा तुमच्या दृष्टिकोनातून महाल पाटणे गावासाठी तुम्ही अजून काय करू शकता?
माझ्या महालपाटणे गावामध्ये अनेक अशा महिला आहेत, अनेक अशा महिला आहेत ज्या महिलांना त्या काही विधवा आहेत, अपंग आहेत, अशा महिलांसाठी मानधन तत्वावर काही करता येईल का किंवा कोणती योजना आणता येईल का, या योजनेचा आम्ही पाठपुरावा करू. आणि दलित वस्तीचा देखील आम्ही विकास करू. दलित, आदिवासी तसेच इतर जे काही इतर समाजाचाही आम्ही विकास करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि ज्या नवीन नवीन ज्या काही योजना आहेत त्या योजनाचा आम्ही आणण्याचा प्रयत्न करू. बघा, माझं जसं फॅमिली बॅकग्राऊंड बघाल तर माझे आईवडील देखील हे सामान्य कुटुंब, सर्वसाधारणच परिस्थिती, म्हणजे मी एकंदरीत सर्वसामान्य कुटुंबातूनच आलेली आहे. माझं शिक्षण हे मी केलं आहे. तर माझ्या आईवडिलांची एकच इच्छा होती, बेटा तू शिक्षण घेतेस, या शिक्षणाचा कुठेतरी तू उपयोग कर. पण मग ती संधी आता मला ती खरं तर मी काय बोलावं समजत नाही आहे, पण मग ती चालून आलेली आहे आणि त्याच्यासाठी माझे सासू सासऱ्यांचा हे देखील आशीर्वाद आहे आणि सर्वप्रथम माझ्या पतींचा खूप सपोर्ट आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी आज एवढं मोठं पाऊल उचलणार आहे. त्यासाठी मला माझ्या सासू सासऱ्यांचा देखील मला आशीर्वादाची गरज आहे आणि मी नक्कीच.
नक्कीच आपण दोघांचा दृष्टिकोन काही गावासंदर्भातला हा आपण जाणून घेतला. आता एक शेवटचा प्रश्न ताईंना असणार आहे. ताई, तुमच्यासमोर अनेक विरोधक असतील जे भविष्यात ते देखील फॉर्म भरतील. हे होत असताना जनतेने तुम्हाला का निवडून द्यावं?
बघा, मी एक उच्च शिक्षित महिला आहे आणि माझ्या शिक्षणाचा कुठेतरी मला फायदा करून घ्यायचा आहे आणि म्हणजे गावाच्या विकासासाठी माझा शिक्षणाचा मला उपयोग करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी पण जी आता जी संधी चालून आलेली आहे त्या संधीचं मी सोनं करण्याचा प्रयत्न करेल. परंतु मी माझ्या मायबाप जनतेला एकच आवाहन करेल, तर ह्या संधीचं सोनं करण्यासाठी तुम्ही मला साथ द्या आणि मी गावाचा विकास परिपूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेल, एवढीच माझी इच्छा आहे.
नक्कीच आपण बघितलं असेल की ह्या दोघांचा दृष्टिकोन काय गावातला संदर्भातला हा आपण जाणून घेतला. ताईंना एक शेवटचा प्रश्न असणार आहे. ताई, तुमच्यासमोर अनेक लोक फॉर्म भरतील, अनेक लोक इच्छुक आहात, परंतु महाल पाटण्याच्या जनतेने तुम्हाला का निवडून द्यावं?
बघा, मी एक उच्च शिक्षित महिला आहे आणि माझ्या शिक्षणाचा उपयोग मला गावाच्या विकासासाठीच करायचा आहे. त्यासाठी माझ्या मायबाप जनतेला मी की मला ही एवढी मोठी जी संधी चालून आलेली आहे त्या संधीचं मला सोनं करायचं आहे. त्यासाठी तुम्ही मला ही संधी द्या, हीच माझी अपेक्षा आहे.
नक्कीच ताईंचं सांगायचा मूळ उद्देश हाच आहे की त्यांना ते संधीचं सोनं करायचं आहे. फक्त मायबाप जनतेने त्यांना साथ दिली पाहिजे. नक्कीच गावाच्या विकासासाठी जर तरुण आणि तरुणी एकत्र येत असतील, शिक्षणाचा फायदा घेऊन गावाचा विकास साधत असतील. महत्त्वाचा त्यांनी एक मुद्दा मांडला होता, गावासाठी आरोग्य उपकेंद्र त्यांना आणायचं त्यांची एक इच्छा आहे. ती इच्छा देखील त्यांची पूर्ण हो. कारण आपण जर बघितलं अनेक ग्रामीण भागांमध्ये आज देखील आरोग्य सुविधा कमी पडतायत. त्या आरोग्य सुविधा नसल्यामुळे अनेकांचे हाल होतात. परंतु जो मूळ त्यांनी मुद्दा घेतला तो आरोग्य उपकेंद्राचा, नक्कीच तो खरंच विचार करण्यामागचा आहे. कारण महालपाटणे गावात आरोग्य उपकेंद्र नाही, 5 किलोमीटरच्या अंतरावर लोकांना जावं लागतं, त्या ठिकाणी त्यांना ते आरोग्याच्या सुविधा घ्याव्या लागतात. परंतु जर महालपाटणे गावात आरोग्य सुविधा आली तर नक्कीच गावाचा विकास होईल. सोबतच आगामी निवडणुकीत आगामी काळात अनेक इच्छुक उमेदवार फॉर्म भरतील, अनेक इच्छुक उमेदवारांना त्यांना सामोरं जावं लागणार आहे. त्यावेळी जनता जनार्दन कोणाला कौल देते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आज आपण पवार कुटुंबियांशी संवाद साधला, त्यांचा गावाचा दृष्टिकोन जाणून घेतला, परंतु यांचे जे विरोधक असतील त्यांची देखील बाजू आपल्याला मांडावं लागणार आहे, त्यांचा देखील दृष्टिकोन आपल्याला जाणून घ्यावा लागणार आहे. त्यावेळी मायबाप जनता नक्की कोणाला कौल देते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. सहकारी मित्र चंद्रकांत नारळे समी, सुनील बेलदार, महालपाटणे, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.